नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न डिजिटल मीडिया परिषदेची पहिली राज्यस्तरीय कार्यशाळा पिंपरी येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे उत्साहात पार पडली. सदर कार्यशाळा पिंपरी चिंचवड पत्रकार संघ यांनी आयोजित केली होती. याप्रसंगी परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, Sharad Pabale, digital media परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष संतोष शिंदे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य निवडणूक प्रमुख सुरेश नाईकवाडे, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, तसेच विभागीय सचिव गणेश मोकाशी, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल वडगुले, विविध जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष उपस्थित होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून 400पेक्षा जास्त पत्रकार आले होते. यावेळी डिजिटल मीडिया परिषदेने आयोजित केलेल्या कार्यशाळेचे उद्घाटन लखनौ येथील न्यूज 4 PMचे संपादक संजय शर्मा यांच्या हस्ते झाले. या कार्यशाळेत ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे, मॅक्स महाराष्ट्रचे संपादक रवींद्र आंबेकर, प्राचार्य गायकर आणि विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
व्यक्तिमत्व नवनाथ दादा नढे पाटील यांचाही सन्मान तदनंतर आपण संपन्न करणार आहे.
तो पिछले 10 महीनों से जो पॉलिटिकल कमेंटेटर की सूची बनती है, उसमें 4 PM देश में सबसे ज़्यादा देखे जाने वाला व्यू वाला चैनल बन गया है। नंबर 1 बने रहो तो ये बहुत बड़ी बात हो जाती है। तो फिर आपके दोस्त ही आपके पीछे होंगे, आपके भी ऐसे ही होगा। तो मुझे 3 इडियट पिक्चर का डायलॉग याद आता है कि जब दोस्त फेल हो जाए तो बुरा लगता है, लेकिन दोस्त टॉप कर ले तो और बुरा लगता है। तो मेरी सलाह है आप लोगों से कि जब आप पे भी ऐसे कोई सवाल उठाने लगे, आपने वीडियो बनाया, लोग सवाल उठाने लगे, ये तो एक्स का बनाया वाई से मिल गया, वाई का बनाया जेड से मिल गया, जवाब मत दीजिए। कभी कभी अपने को संकुचित मत करिए। याद रखिए, जिस समय आप पे हमले हो रहे हो, जिस समय आपके अपने हमले हो रहे हो, इसका मतलब साफ है कि आप बहुत सही राह पर चल रहे हैं। इसका मतलब है कि लोग आपसे परेशान हैं। आप भरोसा रखिए, अपने दर्शकों का विश्वास टूटने मत दीजिए और कुछ मत कहिए। आप जो काम करेंगे वो सब सब दिखता है। यूट्यूब में आप जो वीडियो बोलेंगे सब दिखता है। हमारे कई मुद्दों पे वैचारिक मतभेद होती है। जब मैं इसी पर्दी में आपको बताना चाह रहा हूं कि जब उत्तर प्रदेश में 2022 में चुनाव हो रहा था, मैं डिबेट करता था शाम को 6 बजे। जो मेन स्ट्रीम मीडिया के चैनल होते थे उनके व्यू आते थे 8,000 10,000, और एक दिन मैंने डिबेट खत्म करी तो मेरे चैनल के व्यू थे 6 लाख।
6 लाख व्यू थे तो लोग परेशान थे कि यार डिबेट इतनी बढ़िया चल रही है। एक दिन उठा उठा तो देखा मेरा चैनल बंद। मैंने कहा ये क्या हुआ? मैंने 1 घंटे के अंदर 4 PM UP के नाम से शुरू किया और उसके बाद में देश में अलग अलग जगह प्रदर्शन हुए। मेरे बहुत अच्छे एडवोकेट हैं हैदर जी, उन्होंने यूट्यूब को बहुत लंबा चौड़ा लीगल नोटिस दिया। तीसरे दिन डर के मारे यूट्यूब ने सॉरी बोला कि आपका चैनल कंप्रोमाइज़ हो गया, तो खुल गया, लेकिन मेरा दूसरा चैनल तैयार था। मैंने कहा मैं इसका क्या करूं? देखिए 4 PM UP के नाम से मैंने यूपी की खबरों के लिए बना दिया। देखिए कभी कभी जब आपका बुरा करने के सोचते हैं लोग, तो ये मान के चलिए कि अगर आप नेक रास्ते पे हैं तो आपका और बड़ा भला होने जा रहा है। उन्होंने मेरा एक चैनल बंद करने की कोशिश करी, मैंने यूपी का आइडिया नहीं आया था तब तक मैं ये कर सकता हूँ। मैंने 4 PM UP के नाम से चैनल बना दिया। 2 दिन पहले उसके भी 6 लाख सब्सक्राइबर हो गए। फिर गुजरात के चुनाव होने को हुए, इनकम टैक्स का नोटिस आ गया कि गुजरात में ना बोले। तो मैंने वकील साहब से कहा, हैदर जी साहब आप इसका जवाब दीजिए, मैं गुजरात देखता हूँ। गुजरात मैंने ढूंढा, मयूर जानी जैसे बहादुर पत्रकार मुझे मिले, मैंने 4 PM Gujarat launch कर दिया। मैं कहा जितना रोकोगे, जितना परेशान करोगे, हम उतना आगे बढ़ेंगे। ये संकल्प है, ये दृढ़ शक्ति है, ये भरोसा है।
दिलेली आहे त्यांच्या विरुद्ध उभी राहिली पाहिजे पत्रकारिता, त्यांच्या विरुद्ध चालली पाहिजे तुमची लेखणी आणि तुमचा आवाज. मला असं वाटतं की हे सगळं नवीन संविधानिक राजकीय बांधणी करण्यासाठी पत्रकारितेच्या भूमिकेचं महत्त्वाचं द्योतक ठरू शकेल. मी आणखी एक दोन मुद्दे मांडतो आणि थांबतो की भीषण वाटणाऱ्या गोष्टी घडत आहेत आणि अशा वेळेस भूमिका घेणं खूप कठीण झालेलं आहे. आम्ही निर्भय बनोच्या माध्यमातून 75 सभा घेतल्या. आता महाराष्ट्रामधून आम्हाला 70 ठिकाणून आत्ताच आम्हाला बोलवून आलं की तुम्ही या, आमच्या इथे सभा घ्या. आम्ही काही पुरू शकत नाही, आम्हाला सुद्धा धमक्या येतात, आम्हाला सुद्धा जीवाला धमक्या येतात. जीवाची भीती घेऊन आम्ही हे काम करतो, ती भीती बाजूला ठेवून, कारण की लोकशाही जगली पाहिजे. यानंतर येणारा राजकीय पक्ष, यानंतर येणारा सरकार ते फार धुतल्या तांदळाच्या असं आमचं मुळीच म्हणणं नाही आहे. पण अत्यंत भ्रष्टाचारी आणि धर्मांध हे जे डेडली कॉम्बिनेशन आहे याच्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी सरकार येईल अशी अपेक्षा आपण लोकशाहीमध्ये करू शकतो. स्त्रियांबद्दलही बोलतात, नद्यांबद्दलही बोलतात, गायींबद्दलही बोलतात. मी कालच आमचे सहकारी इथे आलेले त्यांना सांगत होतो की स्त्रिया, नद्या आणि गाय यांना धार्मिक महत्व देवीचं आणि मातेचं देणारे लोक राज्य करत असताना सगळ्यात जास्त धोक्यात आहेत स्त्रिया, नद्या आणि गायी. भीषण चित्र वाटते आपल्याला की एखादा माणूस एखाद्या गायीच्या वासरावर प्रेम करत असेल असं कडेवर घेऊन, तरी आपल्याला भीती वाटते. आणि सरफरोश मधलं दृश्य जर आपल्याला आठवत असेल नसरुद्दीन शहाचं, जो ते बकरीचं पिल्लू घेऊन असं असं कुरवाळत असतो, त्याचाच कान चावून टाकतो. सगळ्यात जास्त बीफ मार्केट आता सुरक्षेची भाषा करतात, सन्मानाबद्दल बोलत नाही.
असदुद्दीन ओवैसी यांनी त्या शपथ घेतली संसदेमध्ये. शपथ घेतली तेव्हा रस्त्यावरच्या गावगुंडांप्रमाणे लोकांनी जय श्रीरामच्या घोषणा देणं सुरू केलं. एक सांसद तिथे शपथ घेतो आहे अत्यंत गंभीरतेने आणि यांनी जय श्रीरामच्या घोषणा देणं सुरू. जय श्रीराम ही शिवी नाही, जय श्रीराम ही घोषणा नाही, जय श्रीराम तुमच्या मनातून आलं पाहिजे देवाच्या आराधनेच्या वेळेस. ते काय राजकीय कारणासाठी वापरण्याचा तो घोषवाक्य नाही. पण यांनी तिथे जय श्रीरामच्या घोषणा संसदेत दिल्या. हे रस्त्यावरचं गावगुंडांचं वातावरण आपण बघितलं आणि मग ते असदुद्दीन ओवैसी सुद्धा काही कमी नाही, त्यांनी सगळी शपथ घेतली आणि त्यांनी सुद्धा नारा दिला अल्लाह अकबरचा. मग तसं तुम्ही कराल तसं उत्तर तुम्हाला मिळेल. त्यांच्याकडूनही तशी कृती होते तेव्हा हिंदूंकडून तसं उत्तर मिळेल. हीच जर परिस्थिती क्रिया प्रतिक्रियांची आपण स्वीकारत बसलो तर लोकशाही केव्हा सुधारणार? आणि म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही पत्रकार म्हणून कोणत्याच प्रकारच्या कट्टरवादाला खतपाणी आपण घालणार नाही असं ठरवायला पाहिजे. तो हिंदुत्ववादी कट्टरवाद असो, मुस्लिमवादी कट्टरवाद असो, पांढरा ख्रिश्चनवादी कट्टरवाद असो, कोणताही कट्टरवाद चालणार नाही असं ठरवणाऱ्या पत्रकारांची या कार्यशाळेतून निर्मिती झाली पाहिजे असं मला वाटते. शेवटचा मुद्दा माझा हा आहे की आपण जी काही अडवणूक होत आहे सगळीकडे ती पाहिली. म्हणजे संसदेमध्ये आधी मला पत्रकार सांगतात तिथले दिल्लीला किंवा मुंबईला सुद्धा मंत्रालयामध्ये जाताना त्यांचं ओळखपत्र दाखवलं, PIBचं ते असायचं ओळखपत्र किंवा त्यांचं ओळखपत्र असायचं, नेहमीचे पत्रकार आहे, त्यांना लगेच जाऊ द्यायचे. विशिष्ट वेळेसच सगळ्या पत्रकारांनी यावं, तिथे बसून राहावं. तिथे आता काचेची खोली केली त्याच्यामध्ये बसायचं, ज्या थायलंडला असतात काचेच्या खोल्या तशा काही. पत्रकारांची काय अवस्था करून ठेवलेली आहे तुम्ही पहा. जेव्हा पत्रकार मुक्तपणे एखादा पत्रकार जात होता PIBचं कार्ड घेऊन आणि त्या संसदेमध्ये फिरत होता तेव्हा तो वेगळ्या बातम्या आणत होता त्याच्या स्वतःसाठी. आज आपण ज्या देऊ त्या बातम्या असं स्वरूप आलेलं आहे. आणि पत्रकारितेत आपण काय शिकलेलं आहे की जी लपवा जी सांगायची ती नाही आहे. मग यांना जे सांगायचं ते छापायचं असेल तर तुम्ही मुखपत्र बनून राहाल आणि तशी काही पत्रकारिता आपली असू शकणार नाही. त्यामुळे मला असं वाटते की वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या बाबतीत जर 180 देशांपैकी 140वा नंबर आपला असेल तर याचं वाईट वाटलं पाहिजे. आपण पूर्ण नागरिक व्हायचा प्रयत्न केला तर आपण उत्तम पत्रकार होऊ शकतो असं मला वाटते. आणि या कार्यशाळेच्या निमित्ताने मी जे काही विचार ठळकपणे आपल्यासमोर मांडले त्याचा विचार आपण करावा आणि लोकशाहीच्या विचारांना सगळीकडे आपण पाठिंबा देणारे पत्रकार म्हणून उभे राहू याचा जरूर आपण ठराव करावा असं मला वाटते. धन्यवाद.
MSCB नाही, सेल्फ रेग्युलेटरी बॉडी. हां, सेल्फ रेग्युलेटरी बॉडी म्हणजे स्वनियंत्रण तुमच्या, म्हणजे तुम्ही 5 लोकांनी एकत्र येऊन एक सेल्फ रेग्युलेटरी बॉडी तयार करू शकता. ती रजिस्टर्ड करा आणि MIBला कळवा की ही आमची सेल्फ रेग्युलेटरी बॉडी आहे आणि आमच्या कॉन्टेंटवर तुम्हाला ह्या नवीन कायद्याप्रमाणे एक आहे की तुमच्या वेबसाईटवर एक नंबर द्यायला लागतो आणि ईमेल ॲड्रेस द्यायला लागतो. जर कोणाला काही तक्रार असेल तुमच्या कॉन्टेंटबद्दल तर ते पोलीस कंप्लेंट करायचे पूर्वी. जसं आता प्रेस आपल्या याच्यामध्ये होतं मीडियामध्ये की काय माझी काही तक्रार असेल तर प्रेस काउन्सिलला तक्रार करतात, तसं ह्या सेल्फ रेग्युलेटरी बॉडीला तुम्ही तक्रार करा तर ती पहिल्यांदा तुमच्याकडे येईल. तुमची तक्रार तुम्ही जर ॲड्रेस केली तर ती तक्रार सुटली तर हे तुम्हाला कळवायला लागतं सेल्फ रेग्युलेटरी बॉडीला की आमच्याबाबत एक तक्रार आली होती, ती आम्ही सोडवली. जर ती नाही सुटली तर तुम्हाला सेल्फ रेग्युलेटरी बॉडीकडे हे पाठवावं लागते की तुम्ही हे ॲड्रेस करा आणि त्याची हिअरिंग सेल्फ रेग्युलेटरी बॉडी घेते. त्यामुळे जर तुमच्या कॉन्टेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही फेक न्यूज आली समजा, आपल्याकडनं चुकून जाऊ शकते एखादी फेक न्यूज असेल किंवा न्यूज गेली आणि ती तुम्हाला फेक न्यूज म्हणून स्टॅम्प झाली तर सेल्फ रेग्युलेटरी बॉडीकडे त्याची हिअरिंग करायला पाहिजे त्यांनी आणि सेल्फ रेग्युलेटरी बॉडी निर्णय देईल की ही न्यूज फेक होती आणि तुम्ही माफी मागा किंवा तुम्हाला हा दंड लावण्यात येतोय किंवा ती सरकार नाही करणार ती कारवाई, ती सेल्फ रेग्युलेटरी बॉडी तयार करेल, like Press Council of India. तर आता जसं आमच्याबद्दलच्या तक्रारी सेल्फ रेग्युलेटरी बॉडीमध्येच जातात.
तयार कशी करायची सर?
रजिस्टर्ड करायची. हां, ती तुम्ही पहिल्यांदा एक रजिस्टर्ड बॉडी तुमची आहेच, तर ही तुमची सेल्फ रेग्युलेटरी बॉडी आहे असं तुम्ही केंद्र सरकारला कळवायचं.
त्यांना कळवायचं.
हां, की आमची सेल्फ रेग्युलेटरी बॉडी आहे.
समजा आता याच्यातले चार
हां.
बॉडी आहे.
ही बॉडी आहे आणि आमचे काही तक्रारी असतील, ग्रीव्हन्सेस असतील, आम्ही इंटरनली सॉल्व्ह करू. MIBच्या वेबसाईटवर आहे त्याचे डिटेल्स, मी पाहिजे तर शेअर करतो तुम्हाला. येस, ठीक आहे.
त्याचं नावाचं चॅनल आहे, लाखो सबस्क्रायबर आहेत. एका वेगळ्या काळामध्ये आणि वेगळ्या करतात महाराष्ट्रामध्ये. सामान्य पत्रकारांपासून संपादकांपर्यंत त्यांनी हे केलेले आहे. आज ते डिजिटल मीडियामध्ये एक अग्रगण्य असं चॅनल म्हणून ते महाराष्ट्रामध्ये चालवतात. ते चॅनल चालवत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी असतात आणि चॅनल आर्थिकदृष्ट्या कसं सक्षम झालं पाहिजे या सगळ्या गोष्टींवर त्यांनी बोलावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. त्यामुळे आपल्या ग्रामीण, विशेषतः ग्रामीण भागात जे छोटी चॅनल्स आपण चालवतो त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं हे दोन्ही व्याख्यान आहेत, वायकर सरांचं आणि त्यांचं. आपण ते ऐकून नंतर भोजनाचा आस्वाद घेऊ अशी मी आपल्याला विनंती करतो. चॅनल सुरू करणं, उभं करणं हे किती अवघड आहे हे आपण सगळं अनुभवत आहोत, बघतो आहोत. त्यामुळं निश्चितपणे आपला हा प्रयत्न आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून कसा करता येईल याचा महाराष्ट्रामध्ये काही तालुके, मॉडेल तालुके घेऊन आपण तिथं प्रयत्न करू आणि नंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे मॉडेल कसं आपल्याला नेता येईल या दृष्टीने देखील आपण प्रयत्न करू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आता पुढच्या कार्यक्रमामध्ये मी सांगतो की मराठी पत्रकार परिषदचं एक चॅनल आपण आज सुरू करतो आहोत. त्याचं आज या मान्यवरांच्या हस्ते आपल्याला उद्घाटन करायचं आहे. देशातली ही पहिली संघटना आहे मराठी पत्रकार परिषद की त्याचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल तयार होतं. म्हणजे जसं आपण सांगितलं की आमचे हे सगळे रिपोर्टर्स आहेत, म्हणजे मराठी पत्रकार परिषदेचे डिजिटलमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांचा कंटेंट आपल्याला वापरता येईल आणि त्या माध्यमातून आपल्याला एक दबावगट महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक पातळीवर निर्माण करता येईल. सरकार आपलं ऐकत कसं नाही हे देखील आपल्याला लोकांना दाखवून देता येईल. त्यामुळं ह्या पद्धतीचं नियोजन आम्ही गेले काही दिवस करत होतो. आज त्यातला मूर्त स्वरूपामध्ये येत आहे. अजूनही चॅनल आपलं बेसिक प्राथमिक अवस्थेमध्ये आहे, परंतु त्यासाठी इथे पुण्यामध्ये एक ऑफिस घेऊन रेग्युलर स्टाफ तिथे नेमून हे चॅनल कसं रेग्युलाइज करता येईल या दृष्टीनं देखील आपण
उपाध्यक्ष विश्वंभरजी मुळे या ठिकाणी आता आपण लॉन्चिंग करतोय नवीनच सुरू झालेल्या पत्रकार संघटनेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सुजाताताई गुरव आपण उपस्थित आहात. आपलं मनापासून स्वागत.
मी कार्यक्रमात आहे. वाचलं का? वाचून पाहिलं का?
आणि विनंती आहे, या चॅनेलला आपल्या सर्व सदस्यांनी सबस्क्राईब करायचे आणि इतरांना देखील आपण सर्वांनी विनंती करायची आहे.
देशातील मराठी पत्रकारांच्या हक्कासाठी लढणारी, पत्रकारांच्या हर प्रकारे मदतीला धावणारी, देशातील मराठी पत्रकारांची हक्काची मातृसंस्था अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद, ज्या संस्थेला 85 वर्षाची दैदिप्यमान परंपरा, ज्या संघटनेचं नेतृत्व आचार्य अत्रे, बाबा गाडगीळ, अनंतराव भालेराव यांच्यापासून SM Deshmukh यांच्यापर्यंत अनेक दिग्गज संपादकांनी यशस्वीरित्या केलं आणि मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रात पहिला पत्रकारांच्या संरक्षणाचा कायदा लागू केला, पत्रकार पेन्शन योजना सुरू केली आणि आरोग्यविषयक विविध योजना सुरू करण्यास सरकारला भाग पाडलं. हीच पत्रकार संघटना आता पत्रकारांच्या हक्कासाठी डिजिटल युगातही आपलं पाऊल मजबूत करत असून लवकरच मराठी पत्रकार परिषद आपल्या हक्कासाठी नवीन कोरा डिजिटल न्यूज चॅनल घेऊन येते. MPP news Marathi, आवाज पत्रकारांच्या हक्काचा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.